मित्र, आजचा रास्ता रोको कशासाठी? आपण पाहिलं असेल की मागील काही दिवसापासून शासन, मग ते कोणतंही असो, फक्त आदिवासींवरच का अन्याय करतंय असं मला प्रश्न पडतो. आणि अलीकडच्या काळामध्ये 2-3 प्रश्न पडले, त्यानिमित्त आपण हा रास्ता रोको करतोय. त्यात पहिला प्रश्न आहे धनगर घुसखोरी, दुसरा आहे कोळ्यांची घुसखोरी, तिसरा आहे पेसा कायद्याची अंमलबजावणी किंवा आमच्या पेसा कायद्याखाली ज्या काही निवडी झालेल्या आहेत त्या मुलांना नोकऱ्या देणं, असे ज्वलंत प्रश्न अलीकडचे आपण घेऊन आणि मागच्या एक 10 दिवसापूर्वी मुंबईला एक बैठक झाली, सर्व आमदार खासदार होते आपल्या आदिवासींचे, त्या बैठकीला मी हजर होतो आणि तिथे भाषण केले, मुद्देही मांडले. आणि त्यानंतर असं ठरलं की आमदार खासदारांना वर्षावर बोलवलं, मुख्यमंत्र्यांनी त्यांना वेळ दिली, पण आपले आमदार खासदार वर्षावर गेले आणि तिथे खरं म्हणजे मुख्यमंत्री न भेटता त्यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेच फक्त भेटले आणि आपल्या मागण्यावर कुठे काही निर्णय झालाच नाही. आणि मग मधल्या काळामध्ये आपल्याला आमदार खासदारांनी विशेषतः त्यांचे नेते किंवा आपले नेते आदरणीय झिरवाळ साहेब यांनी सांगितलं की 2-3 दिवसात आम्ही निर्णय घेतो आणि आपल्या आंदोलनाची दिशा कळवतो. त्याप्रमाणे निर्णय झालाय. मित्र, सर्व आमदार आणि खासदार आपल्या आदिवासींचे आज मंत्रालयाजवळच्या गांधी पुतळ्यासमोर ते आंदोलनाला बसलेले आहेत आणि आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जागोजागी रस्ता रोको असेल, उपोषण असतील, मोर्चे असतील, ते आंदोलन असतील, अशा प्रकारचे आंदोलन पुकारलेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात आज अशा प्रकारचे आंदोलन होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या सर्व आमदार खासदारांना आणि झिरवाळ साहेबांना पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्याच्या वतीनं आपण हा आजचा रास्ता रोको करतोय. त्यात पुढाकार डॉक्टर पोपेरे असतील, जरे साहेब असतील किंवा आमचे आपले कोण विजय पिचड असतील, हे सर्व मित्रांचे मी पहिल्यांदा आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, आज या ठिकाणी सर्व पक्षीय नेते आपल्या हजर आहेत, त्या सर्व पक्षीय नेत्यांचे सुद्धा मी अभिनंदन करतो. जेव्हा सामाजिक प्रश्न असेल तेव्हा आपण पक्ष बाजूला ठेवला पाहिजे, समाजा प्रश्नावर एकत्र आलं पाहिजे. एक चांगला संदेश आपण समाजामध्ये देत आहोत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. मित्र, मुद्द्यांकडे येतो मी. काय झालंय आता ज्वलंत प्रश्न आहे धनगर आणि धनगड. खरं म्हणजे अनुसूचीमध्ये 36व्या नंबरवर धांगड ऑब्लिक ओरा, ओरा ऑब्लिक धांगड अशी नोंद आहे. ओराव नावाची एक जमात आहे, त्याची उपजमात धांगड आहे आणि ऍक्च्युली हे म्हणतात ते धनगड आहे, धनगड नाही धांगड असा उच्चार आहे. स्पेलिंग जरी DHANGAD असलं तरी त्याचा उच्चार धांगड आहे. धांगड नावाची जमात अस्तित्वात आहे. हे ओढून ताडून बादरांनी संबंध जोडतात आणि सांगतात ते धनगड असं आहे आणि चुकून धनगडचं धनगड झालंय. अरे तुमचे डोके फिरलेत का? तो पडळकर, अरे पडवळे असला पडवळ्यासारखे आदिवासी खरं म्हणजे भाजी करून खाते हे लक्षात ठेव.
आणि तुम्हाला एक प्रश्न विचारायचा वाटतो की नामसाधर्म्याचा फायदा करून तुम्ही राजकीय दबाव वाढवून मुख्यमंत्र्यांची बैठक लावता आणि मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारची एक समिती गठीत करायला लावता. आणि त्या समितीमध्ये कोण कोण आहे? एक IAS officer, त्याचे अध्यक्ष आहेत विकास खरगेजी, अतिरिक्त मुख्य सचिव, ते मुख्यमंत्र्यांच्याच ऑफिसमध्ये आहेत. त्याचबरोबर 2 IAS आणि 5 प्रतिनिधी जे दिले ते धनगर समाजाचे दिले, आदिवासींचा एकही त्याच्यामध्ये प्रतिनिधी नाही. बघा साहेब, अन्याय आपल्यावर. जर एखादा निर्णय घ्यायचा असेल, त्या जमातीची बाबत घ्यायचा असेल तर त्यांचा एखादा प्रतिनिधी त्याच्यामध्ये असावा. पण गव्हर्नमेंटला काही कळत नाही, या मुख्यमंत्र्यांना सुद्धा राजकीय स्वार्थापोटी काही दिसत नाही असं माझं मत आहे. त्यांना मला काही इशारा द्यायचा वाटतोय, ही समिती ताबडतोब बरखास्त करा, अन्यथा आदिवासी खवळला तर दुर्दैवाने इथं मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला मणिपूर करायचं का महाराष्ट्राचं? कारण मणिपूरमध्ये हेच झालं, कुकी आणि मैतीचा वाद होता, मैतीला त्यांनी एक आदिवासी ठरवलं आणि मग कुकी बिघडले, कारण त्याच्यामध्ये खरं मैती आदिवासी नसताना सुद्धा मग तो काय करेल ते नंतर सांगू. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की धनगरांची खरं म्हणजे त्यांनी मागणी केली, हायकोर्टात त्यांची मागणी फेटाळण्यात आली, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टात फेटाळण्यात आली. एवढंच नव्हे तर शासनाने जेव्हा TRTI कडून अहवाल मागितला धनगर हे आदिवासी आहेत का, TRTIचा अहवाल सुद्धा तसा आहे की धनगर आदिवासी नाहीत. त्याचबरोबर Tata Institute of Social Sciences टीसचा अहवाल सुद्धा असा आहे की धनगर आदिवासी नाही आहेत. असं असताना सुद्धा जर मुख्यमंत्री घाईघाईने एखादी समिती गठीत करणार असतील आणि GR करणार असतील तर पहिल्यांदा आम्ही मुख्यमंत्र्यांचा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि जो उठतो तो फक्त आदिवासी व्हायलाच बघतो, त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. आदिवासी असं होता येत नाही मित्र हो. कारण काय, आदिवासी खरं म्हणजे आदिवासी म्हणजे मूळचा रहिवासी हा या देशाचा मालक आहे आणि आम्ही देशासाठी त्यागच करत आलो हो. आजपर्यंत आपण जर पाहिलं असेल, सगळी धरण आमच्या भागात पाणी आम्हाला प्यायला मिळत नाही आणि जर देशासाठी त्याग करतोय आम्ही, पण आमची एकच विनंती आहे, आम्हाला जे शासनानं जे कायद्यानं जे घटनेनं दिलंय त्याच्यामध्ये खरं म्हणजे कोणी चोर घुसवू नका अशी माझी प्रामाणिक विनंती राहील. दुसरा मुद्दा कोळ्यांचा, खरं धनगरांचा मुद्दा संपवत असताना मला एक सांगावं असं वाटतं की या शासनानं धनगरांना ऍक्च्युली आदिवासींच्या ज्या 22 सवलती आहेत त्यावेळी जाहीर केल्या आहेत आणि तो पैसा सगळा आदिवासी खात्याचा जातोय. हे देखील खरं दुःखद आहे आणि वाईट आहे. याबाबत शासनाने त्याचा पुनर्विचार करावा अशी मी मागणी करतो. त्यानंतर येतो कोळ्यांच्या मुद्द्याकडे. खरं म्हणजे पूर्वी आपण जर पाहिलं तर महादेव कोळी म्हणजे आदिवासीमध्ये मोठे महादेव कोळी हे फक्त 22 तालुके आणि 5-6 जिल्ह्यांमध्ये आहेत. पण आपण एरिया रजिस्ट्रेशन उठवलं, तर स्टेटचं बंधन उठवलं, त्याचा तोटा असा झाला की जे ओबीसी कोळी होते ते आता एसबीसी कोळी आहेत, की सगळे महादेव कोळी व्हायला लागले, सगळे आदिवासींचे फायदे घ्यायला लागले आणि महादेव कोळ्यांची संख्या, लोकसंख्या एकदम 300 पट वाढली. अरे काय काय चाललंय काय? आणि म्हणून आदिवासींच्या सवलती हव्या असतील, आदिवासी व्हावंसं वाटत असेल तर आदिवासींच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. त्या पडळकरांना सांगावंसं वाटतं, तो म्हणतो अरे सुप्रीम कोर्ट म्हणतोय की याच्यामध्ये आदिवासीमध्ये तुम्ही वर्गवारी करा, पण ते फक्त जे आदिवासी आहेत त्यांच्यासाठी लागू आहे आणि ते कुठल्या शासनानं मान्य केलं नाही. सुप्रीम कोर्टाचे आदेश नाही, ते फक्त ऑब्झर्वेशन आहे. मित्र हो, पडळकर बोलता बोलता म्हणजे 3.5% आम्हाला फक्त आदिवासीमध्ये ब करा आणि जो 3.5% एनटी चा आरक्षण आहे तेवढंच आम्हाला द्या. खरं म्हणजे मला प्रश्न पडतो की जर तुम्ही 3.5% समाधानी आहात तर एनटी मध्ये तुम्हाला मिळतच आहे, तुम्ही येता कशाला इकडे? मित्र, याच्यामध्ये छुपा अजेंडा यांचा, याचा छुपा अजेंडा असा आहे की यांचं 85 मतदारसंघात बहुमत आहे, अधिक 25 आदिवासी आरक्षित मतदारसंघ हे जर त्यांना मिळाले तर त्यांना खरं म्हणजे या राज्यावर राज्य करायचं आहे. 85 अधिक 25 अशा प्रकारचे आमदार त्यांचे होतील आणि राज्य त्या ताब्यात घ्यायचं आहे, अशा प्रकारचा त्यांचा छुपा अजेंडा आहे. मित्र, मला सांगावं असं वाटतंय, जर शासनाला नाही, मुख्यमंत्र्यांना फक्त राजकारणाचीच भाषा कळत असेल, मतांचीच भाषा कळत असेल तर आदिवासींचे सुद्धा 65 मतदारसंघामध्ये त्यांचे आमदार पाडण्याची ताकद आहे आणि 25 मतदारसंघ हे आदिवासींचेच आहेत. आणि म्हणून जर तुम्हाला फक्त विधानसभेच्या तोंडावर राजकारण करायचं असेल, मतावर ठेवून काही निर्णय घ्यायचे असतील तर आम्ही सुद्धा या शासनाला इशारा देऊ इच्छितो की आदिवासी सुद्धा 65 मतदारसंघामध्ये तुमचा कार्यक्रम करू शकतात आणि म्हणून आमच्या वाटेला जाऊ नका. खरं म्हणजे या कोळ्यांचा विषय घेतो. सह्याद्री अतिथीगृहावर एक महिन्याभरापूर्वी मिटिंग झाली, त्याच्यामध्ये सगळे कोळी बोगस कोळी, त्यांनी शासनावर दबाव आणला आणि ज्या मतदारसंघामध्ये बोगस कोळ्यांची लोकसंख्या आहे ते दशरथ लांडेला वाईट त्यांचा व्हिडिओ पाहिला मी, त्याच्यात डॉक्टर लहामटे आणि माझ्यावर टीका केली त्यांनी. मला वाटतं कोणतरी पोलीसवाला म्हणे, अरे कोणतरी पोलीसवाला तुला जिंका टाकू काय? आणि त्या धनगरांनी सांगा वाटतंय मला, आमच्या आदिवासीला आहे ना पांजीला पेट्रोल लागत आहे. त्या पडवळ्याला माझं चॅलेंज आहे, पांजी म्हणजे काय सांग, लगेच आदेश होईल. पांजीला शब्द त्याला कळणार नाही, त्या बरगाडीचा काही करीत आहे असं बरं होत आहे का त्या तुला बोलताल का आमची भाषा? तर खरं म्हणजे आदिवासी व्हायला भाषा लागते, बोलीभाषा लागते, संस्कृती लागते, भौगोलिक सलगता लागते आणि खरं म्हणजे गरिबीचे, अशिक्षितपणाचे, संस्कृतीचे इतर खरं म्हणजे निकष आहेतच. मित्र, या प्रसंगी सांगावं असं वाटतं की किती बोगस कोळी असतील किंवा हे धनगर असतील, यांनी आदिवासीमध्ये घोळायचा प्रयत्न करू नये. ऑलरेडी कोळ्यांनी खरं म्हणजे दबाव आणून एक GR काढला की त्यांना सुलभतेने जाती दाखले मिळावेत आणि दुसरी मिटिंग होती सह्याद्रीवर की त्यांना सुलभतेने पडताळणीचे दाखले मिळावेत, ती आम्ही उधळून लावली. आणि तिथे भांडे होते, भांडेला आम्ही बोलू दिलं नाही, विशेषतः मी बोलून दिलं नाही. भांडेने परत आमच्यावर टीका केली आहे. काय म्हणतोय भांडे? तर दशरथ भांडे म्हणजे कोण हे तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, माहिती आहे ना? तर सध्या बोगस कोळ्यांचे नेतृत्व करणारे दोन नेते आहेत, दशरथ भांडे आणि रमेश पाटील. दशरथ भांडेने आमच्यावर टीका केली. ते लहामटे असं म्हणतात, तो पोलीसवाला, मी मला पोलीसवाला म्हणतो, माझं नाव काय घेतलं नाही त्यांनी, पोलीसवाला असं म्हणतो, भांडे साहेबांना माझी विनंती आहे, ते म्हणतात की आदिवासींची जी ग्रँट येते तर आमची लोकसंख्या गृहीत धरून ग्रँट येते. दादांत खोटं बोलतात. आदिवासींची प्युअरली 1 कोटी 25 लाख लोकसंख्या या महाराष्ट्रात आहे आणि त्या प्रमाणात 9 टक्क्याप्रमाणे बजेट प्रमाणे आम्हाला पैसे मिळतात. तुमचा त्याच्यामध्ये हिस्सा नाही असं मी त्याला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं. मित्र, प्रश्न अनंत आहेत. पेसामध्ये मुलांची निवड झाली, अजून त्यांना कोणी नियुक्त्या दिलेल्या नाही. जाताना माझी विनंती राहील, नवे नवे इशारा राहील, या मुलांच्या तुम्ही जर नोकऱ्या नियुक्त्या दिल्या नाहीत तर ही मुलं थांबत आंदोलन केल्याशिवाय आणि तीव्र तुमने केल्याशिवाय ते थांबणार नाही. आदिवासी सुद्धा आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मी फार वेळ घेणार नाही. आपल्याला प्रशासनाने चांगली मदत केली आहे, कारण इतक्या वेळ हायवे बंद करणं योग्य नसतं. आपल्याला जवळजवळ 1 तास त्या साहेबांनी परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अकोल्यात गुरुवारी आपल्याला ठिय्या आंदोलन त्यांना पाठिंबा म्हणून त्याचं नियोजन करायचंय. 7 तारखेला बारीला रास्ता रोकोचं नियोजन करायचंय. सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहा. या प्रसंगी सर आपण इथं आलात, आपल्या या रास्ता रोकोला मदत केली, आपण सहभाग नोंदवला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जाता जाता फक्त आपण एक घोषणा देऊया. आपण शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, कारण शिवाजी महाराजांची युद्ध घोष वाक्य होतं हर हर महादेव. ते असाल साहेबांचा जन्म शिवनेरीचा, शिवनेरीच्या मावळामध्ये राहतो सगळे महादेव कोळी. महादेव कोळ्याचं दैवत होतं महादेव आणि म्हणून त्यांचं युद्ध घोष वाक्य आलं हर हर महादेव. म्हणून आपण आता कार्यक्रमाचा समारोप करता असताना एक घोषणा देऊया, हर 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 हर. धन्यवाद. Thank you.